नांदगाव तालुक्यातील परदडी घाटात दोन तीन महिन्यात एक मृतदेह सापडतो. तो मृतदेह कधी जळालेल्या अवस्थेत असतो तर कधी कुजलेल्या अवस्थेत. ही मालिका नेहमीच सुरू असते. तालुक्यातील चार जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले पिनाकेश्वर महादेव मंदिर परिसरात जातेगाव येथील पोलीस पाटील यांच्या खबरीवरून दीपक गोनाथ सोनवणे हा मृत अवस्थेत पिनाकेश्वर मंदिर परिसरात आढळून आलाय. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या टीमने तत्काळ घटनास्थळी जात तपासाची चक्र फिरवत चोवीस तासात अमळनेर येथून संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. आरोपी रमेश लोखंडे, साईनाथ सोनवणे, लखन सोनवणे, नितीन मोरे, पत्नी अनिता मोरे, मेवणी आणि इतर संशयित आरोपींना कल्याण येथील राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे. त्यांच्या कल्याण येथील राहत्या घरीच हा गडा खुनाचा कट रचला गेला होता. दीपक सोनवणे यास गोड बोलून जातेगाव येथे बोलवण्यात आले. यानंतर दगड आणि लाकडे दांडुक्याने त्याला मारहाण करीत त्याचा जीव घेण्यात आला. यावेळी दीपक सोनवणे यास खून केल्यानंतर त्यास डोंगर दऱ्यात फेकून देण्यात आले. अपघाताचा बनाव करून संबंधित व्यक्ती निघून गेले. दरम्यान दुचाकी क्रमांक एम एच झिरो पाच ए एफ एक्केचाळीस बहात्तर ही दीपक याच्या मृतदेहाजवळ आढळून आली. पोलीस तपासात ते सगळं निष्पन्न करत पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करण्यात येऊन संशयितांना अटक करण्यात आली आहे. याबाबत नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, उपपोलीस निरीक्षक संतोष बहारकर, अंमलदार गोपनीयते दत्तात्रय सोनवणे, अनिल शेरेकर, भास्कर बस्ते, विनायक जगताप, भरत कांदळकर, अनिल जाधव, सचिन मुंडे यांनी कामगिरी बजावली. याबद्दल नांदगाव पोलिसांचे सर्वत्रच कौतुक होत आहे.
मैताची मेवणी आणि त्या मेवणीचा मुलगा यांचे घरगुती वाद चालू होते. त्या वादातून या घरातील तीन आरोपितांना मैताकडून वारंवार त्रास होत होता. या त्रासापासून मुक्ती मिळण्याच्या उद्देशाने या घरातील तीन आरोपितांनी बाहेरील तीन आरोपितांना सोबत घेऊन कट रचून पिनाकेश्वर महादेव मंदिर परिसरामध्ये घटना ठिकाणी मयत व्यक्तीला बोलावून त्याला लाकडाने काठीने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि सदर प्रकरणामध्ये मोटरसायकल जी मैताची होती ती रोडच्या बाजूला टाकून देऊन अपघाताचा बनाव देखील करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून अतिशय स तत्परतेने सदर गुन्ह्यामध्ये निष्पन्न सहा आरोपीपैकी चार आरोपितांना अटक देखील केली आहे. आरोपितांनी गुन्ह्याची कबुली देखील दिली आहे. उर्वरित दोन आरोपितांना सुद्धा आम्ही लवकरच अटक करणार आहोत. सदर प्रकरणाचा
Jan Jagar Marathi साठी महेश पेवाल, नांदगाव.